कचरा डेपो धाराशीव शहरातून हद्दपार होणार. धाराशीव शहराचे कायापालट येणाऱ्या काही महिन्यातच भाजपचे आमदार राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी परवेश शेख, आपण पाहतायत Sabarmati news. भाजपने नगरपालिका निवडणुकीत जनतेस दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी काल झालेल्या धाराशिव पालिकेच्या पहिल्याच बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. धाराशिव शहराच्या मध्यभागी असलेला कचरा डेपो 6 महिन्याच्या आत वैज्ञानिक पद्धतीने हटवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. कचरा डेपोमधील कचऱ्याचे शास्त्रोक्त पद्धतीने विघटन करून कचरा डेपो शहराबाहेर हलवण्यात येईल. या निर्णयामुळे नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहण्यास मदत मिळेल. तसेच नागरिकांच्या करमणूक विसाण्यासाठी आणि शहराच्या सौंदर्यात भर घालणारे महत्त्वाचे दोन निर्णय पालिकेने घेतले आहेत. त्यानुसार पोलीस लाईन परिसरात नवीन सुसज्ज उद्यान उभारण्यास मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर नमो उद्यानाच्या कामाला गती देण्यासाठी तांत्रिक सल्लागार नेमण्याचा निर्णय कालच्या नगरपालिका बैठकीत घेण्यात आला. धाराशिव शहराच्या रस्त्यावरील जुने पथदिवे दुरुस्ती करण्यासोबतच वीज बिलात बचत करण्यासाठी संपूर्ण शहरात नवीन LED bulb बसवण्याबाबत कारनामा करण्याचा निर्णय घेण्यात आला. सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक दिलासा देणारा थकबाकी मालमत्ता करावरील दंड पूर्ण किंवा काही आधी अंशी माफ करण्यासाठी अभय योजना राबवली जाणार आहे. तसेच देशासाठी योगदान देणाऱ्या सैनिकांसाठी पालिकेने आदर व्यक्त करत माजी सैनिक व त्यांच्या विधवा पत्नी आणि स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या विधवा पत्नींना मालमत्ता करात सवलत देण्यात येणार आहे. या बैठकीत शहरात चालणारे दैनंदिन कामकाज, स्वच्छता, कचरा संकलनासाठी नवीन निविदा आणि घंटागाड्यांच्या दुरुस्तीचे आदेश देण्यात आले. या व्यतिरिक्त बेकायदेशीर डिजिटल बॅनरवर कडक निर्बंध आणले जाणार असल्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्रातील अशाच ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sabarmati news चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी परवेश शेख, Sabarmati news, Osmanabad, Dharashiv.